कोल्हापूरच्या तांबड्या मातीत जसे कुस्तीच्या आखाड्यातील पहलवान घडले, तसेच इथल्या घराघरात मराठी चित्रपटसृष्टीत वावरणारे कलाकार देखील घडले. इथल्या चौका चौकात सिनेमाचे शूटिंग असायचे, तर इथल्या नाक्या नाक्यावर स्टुडिओ दिसायचे. याच कोल्हापुरात सरदार घराण्यातील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण यांच्या घरात दिनांक 7 जुलै 1948 रोजी पद्मा चव्हाण यांचा जन्म झाला. टपोरे डोळे, काळेभोर लांब केस, लांबट आणि देखणा चेहरा, टोकदार नाक, बघणाऱ्याने एकटक बघत राहावं असं मादक सौंदर्य, वडिलांची लाडकी लेक, घरची श्रीमंती यामुळे शाळेकडे अजिबात लक्ष नाही. फक्त प्राथमिक शिक्षण कसंबसं पूर्ण करत पद्मा यांनी शाळेला राम राम ठोकला. चंदेरी दुनियेबद्दल ऐकलेल्या गोष्टी आणि या दुनियेचं असलेलं आकर्षण बालपणापासूनच पद्मा यांना होतं. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षीच हे रत्न भालजी पेंढारकर या पारख्याच्या नजरेत पडलं आणि भालजींनी पहिल्या नजरेतच आपल्या आकाशगंगा या चित्रपटात पद्मा यांना काम दिले. ग्रामीण आणि शहरी जीवनाची ओळख असलेल्या पद्मा यांनी सहज असा अभिनय करत रसिकांचे लक्ष वेधून घेतले. पुढे चित्रपटासोबतच पद्मा यांनी नाटकात देखील भूमिका केल्या. गुंतता हृदय हे या नाटकातील कल्याणी, नवऱ्याची धमाल तर बायकोची कमालमधील सुनीता, माझी बायको माझी मिवणीमधील रसिका, लग्नाची बेडीमधील रश्मी या भूमिका रसिक प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतल्या. पुढे अवघाची संसार, ज्योतिबाचा नवस, संगत जडली तुझी न माझी, बोट लावीन तिथे गुदगुल्या, लाखात अशी देखणी या चित्रपटामुळे पद्मा घराघरात पोचल्या. आपल्या खलनायकी भूमिकांचा ठसा त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत देखील उमटवला. अशोक कुमार, मनोज कुमार, वहिदा रहमान, शम्मी कपूर, शर्मिला टागोर, प्राण यासारख्या दिग्गजांसोबत तोडीस तोड अभिनय करत हिंदी चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण केली. पद्मा यांच्या सौंदर्याची इतकी चर्चा होती की आचार्य अत्रे यांनी महाराष्ट्राची मर्लिन मनरो आणि मादक सौंदर्याचा ॲटम बॉम्ब असा किताबच देऊन टाकला. प्रेक्षकांची नस ओळखलेल्या ह्या अभिनेत्रीने खलनायिकेच्या भूमिकेत प्रेक्षकांचे शिव्याशाप घेतले.
पण भावनाप्रधान भूमिकेत रसिकांचे डोळे सुद्धा ओले केले. मादक सौंदर्याचा आयटम बॉम्ब आणि महाराष्ट्राची मर्लिन मनरो हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि आपल्या अभिनयाची छाप रसिकांच्या मनावर सोडली. ही अभिनेत्री होती पद्मा चव्हाण. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज ख्यातनाम सिने अभिनेत्री पद्मा चव्हाण यांच्याविषयी जाणून घेत आहोत. मराठी सिनेसृष्टीसोबतच पद्मा यांनी हिंदी सिनेमात देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. बऱ्याच निगेटिव्ह भूमिका त्यांनी हिंदीत देखील साकारल्या. आदमी, बिन बादल बरसात तर कश्मीर की कलीमध्ये त्यांनी शम्मी कपूर, शर्मिला टागोर, प्राण यांच्यासोबत देखील काम केले. मराठीत या सुखानो या, आराम हराम है या चित्रपटातील भूमिकांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देखील मिळाला. याच काळात आपल्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीच्या यशोशिखरावर पद्मा चव्हाण होत्या. अभिनयाची दौडघौड सुरू असतानाच दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्यासोबत 1966 साली पद्मा यांचे लग्न झाले. पण हे लग्न फार काळ टिकू शकले नाही. पद्मा चव्हाण चित्रपटातून जशा बिनधास्त भूमिका साकारायच्या तशाच खाजगी आयुष्यात देखील त्या बिनधास्तपणे वावरत असत. पुढे बंडखोर लेखक चंद्रकांत खोत यांच्याशी पद्मा यांचे संबंध जुळून आल्याची चर्चा माध्यमात रंगू लागली. मूळचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील असलेले चंद्रकांत खोत हे साहित्य क्षेत्रात कवी म्हणून उदयास आले. 1969 मध्ये प्रकाशित झालेला मर्तिक हा त्यांचा पहिला कविता संग्रह. यानंतर ते कादंबरी लिखाणाकडे वळले. 1970 मध्ये पुरुष वेश्या या बोल्ड विषयावर आधारित उभयान्वयी अन्वय ही त्यांची कादंबरी प्रसिद्ध झाली आणि साहित्य क्षेत्रात एकच खळबळ उडाली. बिनधास्त आणि बोल्ड लेखन करणाऱ्या खोतांसोबत पद्मा चव्हाण यांची केमिस्ट्री जुळून आली आणि ही चर्चा माध्यमे आणि सिने जगतात रंगू लागली. ही जोडी त्या काळात लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये असल्याच्या गॉसिप्स रंगू लागल्या. पण पुढे जाऊन या दोघांमध्ये आर्थिक व्यवहारातून दुरावा निर्माण झाला. पद्मा चव्हाण यांनी खोतांविरोधात पोलिसात तक्रार देखील केली. कोर्टात हा खटला 11 वर्षे चालला. मात्र या 11 वर्षात चंद्रकांत खोतांची दुर्दशा झाली होती. 11 वर्षानंतर हा खटला खोतांनी जिंकला.
पद्मा चव्हाण यांना कोर्टाने 4-5 हजार दंड देखील ठोठावला, पण नंतर चंद्रकांत खोत मात्र अज्ञातवासात निघून गेले. ते 15 वर्षानंतर मुंबईतील 7 रस्ता येथील साईबाबा मंदिर परिसरात दिसू लागले. मंदिरात भगवे कपडे घालून ते बसू लागले. लोक साधू संत समजून त्यांच्या पाया पडू लागले. ते रात्री मंदिरातच झोपायचे. पुढे याच ठिकाणी खोतांचा दुर्दैवी अंत झाला. मराठी मनोरंजन विश्वात आपला वेगळा ठसा उमटवत पद्मा चव्हाण यांनी जवळपास 28 चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. हिंदीत आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला. पण मित्रांनो, 12 सप्टेंबर 1996 साली एका मोटार अपघातात पद्मा यांचा दुर्दैवी अंत झाला. पद्मा चव्हाण नावाचं वादळ शांत झालं. तरीही मित्रांनो, मराठी सिने इतिहासाची पाने परतत असताना अभिनेत्री पद्मा चव्हाण यांचं नाव आपल्याला आदरानेच घ्यावं लागेल. या सदाबहार अभिनेत्रीला Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.